त्याच्या आधी थोडासा एक फोटो मला मिळालाय, तो फोटो आपण बघूया आणि तो फोटो मी तुम्हाला दाखवतोय, पण ही आठवण कुठली आहे तुम्ही सांगायचंय आम्हाला.
सांगतो.
म्हणजे एकांकिकांमधले बरेच ओळखीचे चेहरे, आपले कॉमन मित्र पण त्याच्यात
अरे.
हो, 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 हो.
बरेच आहेत
निमिष आहे.
आ, हो. आम्ही रायगडला स्पर्धा केली होती. अ, इथे नाव ठेवायला जागा नाही.
महा महा हे हे बक्षीस महाडचं आहे आपलं मला वाटतं. हां.
हा, म्हणजे रायगडमध्येच महाडला गेलो होतो, बरोबर.
हो, हो, हो. बरोबर, बरोबर, बरोबर.
करेक्ट.
तेच आहे ना?
हो हो हो.
हां, हां.
वार कसा दिसतोय मी.
सगळं डेंजर दिसतंय रे.
<chuckles>
<chuckles>
आणि सगळे जुने जुने चेहरे आहेत.
अरे. हो
निमिष
हो पण आहे.
हो हो.
बघ, विनायक बघ, ओमकार भोजने त्याच्यामध्ये.
हां.
ह्याच्यात आमची अजून एक मैत्रीण आहे, विदिशा मस्कर म्हणून.
हो, विदिशा पण असेल माझ्या,
विदिशा आहे.
हा, विदिशा आहे बघा, ती महाडचीच आहे.
हो, विदिशा आहे. आहे, आहे विदिशा आहे.
आणि त्यावेळेला आम्ही तिच्या घरी, हो हो.
आणि ती पण आज सिरियलमध्ये खूप मोठं नाव कमावलं विदिशाने.
अरे आम्हाला बघ ना माहित पण नव्हतं त्यावेळेला आम्ही काय करायचो, मजा
कोण
आता आता बघ ना,
मस्ती.
<unintelligible> <chuckles>
आता आता हा जो ग्रुप फोटो बघितला ह्यात किती चेहरे असे आहेत की जे आज टेलिव्हिजनवरती
खूप फरक. हो,
खरंय.
खूप चांगलं काम करतायत आणि आज असा फोटो एक आहे की ज्याच्यातले अर्ध्याहून अधिक जण आज टेलिव्हिजनवरती
चांगलं काम करतात. हो.
हो हो.
हो, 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 हो.
खूप चांगलं गाजवतायत.
निमिष बघ कसं दिसतंय.
विनय बघ.
वा वा वा. आठवला तो दिवस डायरेक्ट.
हां.
कमाल. आम्हाला अं, तुला सांगू का, ह्या प्रयोगासाठी ओंकार भोजने खास भेटायला आला होता चिपळूणवरून
हो.
ओ,
महाडला. अं, त्याला
तो मूळचा चिपळूणचाच आहे.
हो, चिपळूणचाच.
चिपळूणचा, तर त्याला कळलं होतं की प्रयोग आहे आणि त्याने अं, ह्या संस्थेसोबत काम केलं होतं इन्सर्च शॉपमध्ये,
ओके,
चौकमध्ये. हो.
त्यामुळे अं, ते एक बॉन्डिंग होतंच. तर त्याला कळलं की पोरं येत आहेत महाडला, तर तो चिपळूणवरून महाडला भेटायला आला
येता तो आवर्जून भेटायला आला. आला होता.
क्या बात आहे दत्तू.
फक्त की.
आणि अगदी मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यावर, अर्थात तो शेवटचा टप्पा रॅपिड फायर.
येस.
पहिलं रॅपिड फायर जे आहे ते तुमच्या स्वभावाविषयी आहे की तुमच्यातले स्वभाव कसे आहेत. दोघांपैकी सगळ्यात जास्त रागीट रागीट कोण आहे? लगेच राग येतो,
हं, नाही.
दोघं पण थोडेसे आहोत हलके हलके, म्हणजे ते त्या परिस्थितीवर आहे, म्हणजे काय घडलंय
थोडंसं हां. जास्त रागीट नाही. हं.
काय घडलंय त्याच्यावरती.
त्याच्यावर आहे. नाहीतर असं आम्ही कधी दिसणार नाही रागावलेलं.
हां, हां, तसं नाही.
आता रागीट एक वेगळा प्रकार आहे आणि चिडणं चिडणं एक वेगळं.
चिडणं मला वाटतं चिड चिडचिड करू शकतो, रागावणं
चिडतं कोण जास्त?
हां, चिडचिड होईल.
कधी
कोणाची जास्त होते? दोघांची जास्त चिडचिड होते, पण होते, दोघांची होते.
जास्त नाही होत. माझं बऱ्याचदा कधी होतं म्हणजे तालमीला कोण नाही ना आलं बराच वेळ की चिडचिड होते.
होय.
प्रत्येकाला कळलं पाहिजे की आपण तिथे पोहोचलं पाहिजे.
अशा वेळी चिडचिड होते.
त्यावेळेला थोडं असं होतं की या ना वेळ, तेवढं होतं.
जास्त इमोशनल कोण आहे दोघांपैकी?
हां, मी मी दो दोघेच आहोत.
दोघं पण आहोत म्हणजे.
मी फक्त रडतो. मी रडतो सॉरी.
मला पण लगेच रडायला येतं. मला कोणी
हां.
म्हणजे दोघेही तितकेच इमोशनल आहात.
हां.
ओरडलं ना कोणी असं तर मला लगेच वाईट वाटतं आणि मला रडायलाच येतं
रडायलाच येतं.
होतं असं.
हां.
की माहित नाही का, पण ते पाणी येतं डोळ्यातून.
होतं, होतं.
समजून कोण जास्त घेतं की चल let it be, झालं ना, सोडून देऊ, पुढे निघू.
मला वाटतं दत्तू जास्त.
नाही हां, नाही पण दोघे आम्ही एकमेकांना काही झालं, आणि सांगितलं, की मी पण जातो कधी-कधी स्किट नंतर काही जरा बारीक-बारीक चुकलं किंवा त्याच्या आधी काही चुकत असेल तर मग "अरे भाई असं झालं रे," असं सांगतो. तर त्यावेळेला एकमेकांना सांगतोच आम्ही, की "ठीक आहे ना, होऊन जाईल रे.
हा.
होईल, होईल काही काळजी नाही."
दिलदार कोण आहे? दिलदरिया, होऊ दे खर्च.
अरे होऊ दे, होऊ दे, होऊ दे खर्च. दोघे
नाही नाही,
दोघेही तसेच आहात.
तसेच आहेत. खर्च करत नाही, पण बोलू तरी शकतो.
टेन्शन नाही. <laughs>
होऊ दे भाई.
वेळेच्या बाबतीत उशिरा येणारं कोण आहे की कधी कुठेही जा उशिरा कोणीच नाही दोघांपैकी.
नाही. नाही, नाही. दोघे दोघे नाही.
क्या बात आहे, एवढे दोघेही वेळे वेळेच्या बाबतीत क्या बात आहे.
हो. हो, हो.
म्हणजे ही काय म्हणतात एक सगळा चांगला गुण म्हणायचा हा.
जा हो, वेळेत जा.
भरभरून कौतुक, कौतुकात कंजूसी नाही.
नाही, कोणीच नाही. बिंदास. जे आहे त्याला ॲप्रिशिएट केलंच
भरभरून कौतुक करणार.
हो, हो, हो.
पाहिजे.
विसरण्यात माहीर कोण आहे, मग ते प्लॅन असो किंवा स्किटमध्ये असो?
ते घोषणांचं झालं तेवढंच.
हो, तेवढं.
त्यानंतर
त्यानंतर तसं नाही.
पुन्हा नाही
हां,
विसरलं नाही.
एकदम
म्हणजे आधीच भीतीच असते
<chuckles>
म्हणजे.
आम्हाला सरां सरांचीच भीती असते आम्हाला.
आम्ही आधीच त्यात असतो की अ, होईल की नाही, होईल की नाही त्यात.
आणि हा आता सगळ्यात महत्वाचा स्वभाव गुण आहे, शिव्या देण्यात जास्त माहीर कोण आहे?
हां. अरे!
पट्टाईत अस्सल.
<laughs>
कोण आहे रे?
<laughs>
पण आम्ही कधी दिली शिवी?
का
नाही.
बापरे, बा फारच दोन सज्जन मित्र lokmatfilmy
<chuckles> नाही देतो, देतात.
देतो, देतो.
आहेत.
देतो.
देतो असं काय नाही.
पण मला असं वाटतं की असं म्हणतात की गुणांची बेरीज नाही झाली तरी अवगुणांची बेरीज झाली की मैत्री जुळते.
हं. हं, हं.
हां, करेक्ट.
पण तुम्ही फार गुणी आहात हे आता ह्या रॅपिड फायर वरून कळलंय.
<chuckles> नाही.
<laughs> थोडे
थोडेसे गुणी आहोत.
फक्त अवगुण आहेत पण ते खाजगीत आहेत.
<laughs>
सिच्युएशननुसार सिच्युएशननुसार होऊन जातं कधी.
अगदी ते खाजगी अवगुण आहेत ते.
<laughs>
आता हे रॅपिड फायर आहे, अगदी चार पाचच प्रश्न आहेत, पण हे रॅपिड फायर दुसऱ्यांविषयी आहे.
हां.
आता करा कदाचित याची उत्तरं देताना थोडा
हां. बघू.
दोघांसाठी हा एक असतं ना की आता तुझं लग्न झालंय तरी पण एक असतं ना, अरे हा काय बायकोसारखा चिकटलेला असतो, मित्र आपलाच मित्र असतो पण तो आपली बायको म्हणूनच वावरत असतो, असं प्रत्येक मैत्रीत होतं.
हं. हां, विराज.
विराज. मी
तुझ्यासाठी हा
<chuckles> विराज,
सांगितलं ना.
त्याने उत्तर लगेच दिलं, तुझ्यासाठीच प्रश्न होता की बने की विराज,
विराज. विराज, विराज.
सांगितलं ना मी.
आणि तुझ्यासाठी विराज की दत्तू?
विराज.
वा, म्हणजे
विराज.
कारण हां.
विराज ही तुमच्या दोघांची कॉमन बायको आहे.
सोबत असतो ना कायम.
म्हणजे मला असं वाटतं की
हे कॉमन बायको नको बोलू. <laughs> नाही तो सतत आमच्या सोबत असतो.
<laughs> तुमच्या मैत्रीतला एक धागा आहे विराज जगताप, ज्याला आपण टीव्हीवरती बघतो आणि तो या मैत्रीतला एक अतूट हिस्सा आहे मला
हां.
हं, हं.
Yes, येस.
असं वाटतं, आणि ते दिसतंय तुमच्या
हो.
हां.
होय.
मैत्रीतनं. आवडती ताई, वनिता की नमा?
<chuckles> खरं तर ताई नामा आहे आमची आणि वनिता आपली मैत्रीण आहे खास.
अ, वणीला ताई नाही म्हणत मी. हां. हां, मैत्रीण.
वा. आवडता दादा, समीर दादा की प्रसाद दादा, म्हणजे प्रसाद खांडेकर?
दोन्ही.
दोघे दोघे चांगले आहेत.
दोघेही आवडते.
हो.
हां.
आवडते परीक्षक, सई की प्रसाद ओक?
<chuckles> दोन्ही छान आहेत.
दोन्ही. <chuckles>
दोन्ही.
हो,
अरे दो अ,
पण
हो.
दोन्ही भारी.
दोघांमधलं काय काय आवडतं?
दोघांमध्ये दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
अर्थात हा दो मला तेच विचारायचं होतं की
म्हणजे हां, हे सांग की अ, प्रसाद सर आहेत ना, अ, खूप अ, बोलण्यामध्ये म्हणजे भाषेवरचं प्रभुत्व, त्या लेव्हलचं त्यांचं बोलणं आणि एक थोडंसं अ, काय म्हणतात त्याला रे? खूप अ, गोष्टीला खूप छान फुलवून सांगतात.
एकदम मायन्यूट ऑब्झर्व करतात ते.
हां, हां. असं फार छान फार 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 छान बोलतात ते. म्हणजे ते सगळ्यांना जमेल असं नाही वाटत. असं वालं ते त्यांचं बोलणं आहे ते. आणि अ, सई मॅम फार भरभरून कौतुक करतात.
हो.
म्हणजे अ, ते बोलण्यात राखून बोलतच नाहीत, की त्यांना जे आवडलं ते सगळं बोलतात, सगळं सांगतात.
क्या बात आहे.
सगळ्यांच्या बाबतीत आहे.
हो.
आणि म्हणूनच कदाचित तुम्हाला पण ते एन्जॉय करता येत असेल, कारण
हां.
हो, हो, हो.
शेवटी ते परीक्षक असले तरी मला असं वाटतं मार्गदर्शक जास्त म्हणून काम करतात.
त्यांचा त्यांचा खूप मोठा वाटा आहे आणि स्किटच्या पार्टमध्ये ना, त्यांचे रिएक्शन्स, त्यांचं म्हणणं हे फार महत्वाचं आहे.
हो, हो.
कधी-कधी हो, हो.
तुम्हाला ऊर्जा देण्यासाठी कदाचित ते शब्द पुढच्या स्किटला कामाला येत असतील.
आणि अ, ते दोघं कायम बूस्ट करतात.
हो.
म्हणजे आम आम्हाला तरी असं वाटतं, की ते कायम आम्हाला मस्त करताय, मस्त करताय.
हो.
हे ते आम्हाला ना
हो, म्हणजे आम्ही सुरुवातीपासूनचे आमचे स्किट जरी आठवू ना, तरी आम्हाला आठवतंय की त्यांनी प्रत्येक वेळी खूप बूस्ट केले आणि त्यांच्या बोलण्याने आम्हाला अ, तसं जाणवलंय पण की आम्हाला भारी पण वाटलंय.
हो, हो. एक एनर्जी मिळते की चल
अगदी.
एखादी गोष्ट बदलण्या बाबतीत किंवा सगळ्याच बाबतीत बोलताना भारी वाटतं.
पुढच्या वेळेला अजून.
ते लोकं कौतुक करतात ह्याचं वेगळंच आम्हाला आनंद असतो आमचा.
हां, ते तर वेगळंच आहे.
<chuckles>
हां, तो एक वेगळाच आनंद असतो.
पण त्यात एक कामासंदर्भात काही मार्गदर्शन असेल ना, ते खूप भारी वाटतं की नाही आपण.
की ते करेक्ट. आणि ते आपल्याला पण थोडंसं
हां, हां.
हो.
सुधारायला होतं.
हो.
हो, हो.
सर्वात जास्त रागावतो कोण? मोटे सर की गोस्वामी सर?
नाही आता परत तेच की काय घडलंय किंवा
हां.
पण ओरडा कुणी खाल्लाय सगळ्यात जास्त दोघांपैकी? कोण कुणाचा ओरडा खाल्लाय आणि कुणी खाल्लाय दोघांपैकी?
हां, अ, गोस्वामी सर
गोस्वामी ओरडत नाहीत, म्हणजे कामाच्या बाबतीत काय असेल तर ते सांगतात, समजावून सांगतात की अ, असं केलं पाहिजे होतं किंवा हे काम असं करायला हवं किंवा असं काम करा.
सांगतात, हां. हो, म्हणजे आम्ही स्किट झाल्यानंतर ना भेटायला जातो ना, तर मग ते तिथे सांगतात की "अरे नाही, अ, हे जरा असं व्हायला हवं होतं किंवा अजून असं झालं असतं."
भेटतो की सर काय झालं कसं? काय हं. किंवा तुमचा अप्रोच चुकला किंवा काही जे काय असेल ते सर सर जे काय घडलंय ते सांगतात की असं-असं झालं, मला अपेक्षित असं होतं, पण ते जरा असं झालं.
सांगतात. हो.
तर ह्या गोष्टींवर काम करा असं.